नमस्कार मित्रांनो, प्रभात कट्टाच्या एका नवीन अपडेटमध्ये मी सुनील तुरकर आपले स्वागत करतो. आज आपण वेध घेऊया bhandara gondia लोकसभा क्षेत्राविषयी. मित्रांनो, bhandara gondia लोकसभा क्षेत्रामध्ये अलीकडे काँग्रेस आणि भाजप असाच सामना रंगेल असे चित्र दिसून येत होते, परंतु या ठिकाणी एक बसपाने एक नवीन एंट्री घेतलेली आहे. त्यामुळे भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या उमेदवारामध्ये धडकी भरलेली आहे. खरे तर बसपाकडून जे उमेदवार उभे झालेले आहेत ते मूलतः भाजपचे होते. सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ. भाजपचे भंडारा जिल्हा महामंत्री sanjay kunbhalkar यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही म्हणून भाजपच्या महामंत्री पदाचा राजीनामा दिला आणि त्यांनी आता बसपाकडून नामांकन दाखल केलेलं आहे व bhandara gondia लोकसभा मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस या दोन पक्षाच्या उमेदवारांमध्ये लढत होईल असे चित्र सुरुवातीला वाटत होते, परंतु सध्या मात्र भाजपा आणि काँग्रेसच्या उमेदवारांमध्ये sanjay kunbhalkar यांनी वेगळीच धडकी भरलेली आहे. बसपाचे उमेदवार sanjay kunbhalkar हे भाजप आणि काँग्रेसवर चांगलेच ताशेरे ओढताना दिसून येत आहेत. दोन्ही उमेदवारांना मात्र आता बसपाची अर्थातच sanjay kunbhalkar यांची धडकी भरलेली आहे असे चित्र bhandara gondia लोकसभा क्षेत्रात दिसून येत आहे. खरे तर बसपाने sanjay kunbhalkar यांच्या रूपात तेली समाजाचा भाजप नेत्याला उमेदवारी देऊन निवडणुकीत चुरस निर्माण केली आहे. अनेक ठिकाणी बसपाचे उमेदवार sanjay kunbhalkar हे भाजपवर ताशेरे ओढताना दिसून येत आहे. भाजपमध्ये सच्च्या कार्यकर्त्यांची कदर होत नाही असा घणाघाती आरोपही त्यांनी भाजपवर केला आहे. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी sanjay kunbhalkar यांना भाजपची बी टीम असल्याचे बोलले होते. त्यावर त्यांनी प्रत्युत्तर देताना nana patole हे स्वतःच काँग्रेसचे डमी उमेदवार देऊन भाजपसोबत सेटलमेंट करत आहेत असा सनसनीखेज गौप्यस्फोट यावेळेस त्यांनी केला आहे. पाहूयात बसपाचे उमेदवार sanjay kunbhalkar काय म्हणाले.
आहे. आता तुम्ही देखील एक तगडे उमेदवार म्हणून या ठिकाणी दिसत आहात. काय वाटते, किती मतांनी आपला विजय होऊ शकेल?
आपला प्रश्नच मूळतः थोडासा विसंगत आहे. भाजप आणि काँग्रेसची लढत बसपाशी नाही आहे. बसपा सोबत ती दोघांची लढत नाही. आजच्या कंडिशनमध्ये बसपा खूप समोर आहे. आता त्यांच्यामध्ये काँग्रेस आणि भाजपमध्ये सेकंड आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानाची लढत आहे. बसपासोबत काँग्रेसची आणि भाजपची दोघांची लढत नाही आहे.
मात्र भाजपच्या महामंत्रीपदाचा राजीनामा देऊन आता आपण बसपाकडे आलेले आहात. आपण तेली समाजातून बिलॉंग करता. मोठ्या संख्येने गोंदिया आणि भंडारा समाज, गोंदिया जिल्ह्यामध्ये तेली समाजाचे मतदार आहेत. काय सांगाल, कसा वातावरण आहे आता दोन्ही जिल्ह्यांमध्ये?
सगळ्यात आधी तुम्ही प्रश्न केला, भाजपाचा मी कार्यकर्ता होतो, हे एकदम योग्य आहे आणि तुम्ही बरोबर बोललात. परंतु भाजपमध्ये जी दुय्यम वागणूक आणि ज्या पद्धतीनं आम्ही भाजप वाढीसाठी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नात आज भाजप भंडारा जिल्ह्यात आणि गोंदिया जिल्ह्यात इतक्या मोठ्या स्थानावर पोहोचली, परंतु त्या ठिकाणी जे अपमान आणि अत्याचार आम्हाला सहन करावा लागला, त्यामुळे कुठेतरी सर्व जनतेला न्याय देण्यासाठी मी भाजपाचा त्याग करून दिनांक 26/3/2024ला भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि महामंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि 27 तारखेला बहुजन समाज पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्व स्वीकारून भंडारा आणि गोंदिया विधानसभेमधून मी माझा उमेदवारी अर्ज दिनांक 27 तारखेला भरलेला आहे.
नानाभाऊंनी तुमच्या संदर्भात एक टीका केलेली आहे की तुम्ही भाजपची बी टीम म्हणून काम करतात, काँग्रेसची मतं कापण्यासाठी तुम्ही उभे झाले आहेत, अशी टीका त्यांनी केली आहे. काय सांगाल या संदर्भात?
नाना भाऊंना हे विचारा तुम्ही आधी की तुम्ही भाजपची कोणती टीम आहात, की तुम्ही जो उमेदवार दिला ते तुमच्याच पक्षाचे सेवक वाघ आहे आणि इतर लोक सांगतायत की तुम्ही भाजपच्या म्हणण्यानुसार डमी उमेदवार prashant padole दिला, हे तुमच्या नेत्यांनीच बोललेलं आहे. त्याच्यामुळे बी टीम कोण आहे हे नानाभाऊंनी स्वतःच तुम्हाला सांगितलेलं आहे, मला सांगण्याची गरज नाही.